नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
एक बंधन, एक कर्तव्य, एक नवं नातं, एक जाणीव, एक नव्यानं जुळणारी रेशीमगाठ, एक स्वप्न दोन डोळ्यांचं, एक हुरहुर दोन मनांची, एक पाऊल सात पावलांची. खरंच हा उत्सव तरल भावनांचा असा. ची सौका कांचन दिलीप ढाकणे आणि चिरंजीव तेजस श्रीहरी जाधव यांचा शुभविवाह उत्साहात पार पडला. कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य आणि गोमवेदक विद्यामंदिर तळाचे मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे यांची ज्येष्ठ कन्या ची सौका कांचन, राहणार ढाकणवाडी, तालुका पाथर्डी, हिचा शुभविवाह श्री श्रीहरी जाधव यांचे द्वितीय चिरंजीव तेजस, राहणार किरकटवाडी, पुणे यांच्याशी शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विजय लॉन्स, खरवंडी रोड, पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या शुभविवाह प्रसंगी त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, मित्रमंडळी, सहकारी आणि तळा तालुक्यातील मान्यवर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपस्थिती लावली होती. तळा नगरपंचायतीचे स्वीकृत नगरसेवक श्री लीलाधर खातू, तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, कार्यकारी मंडळाचे सदस्य श्री महादेव बैकर, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक नितीन पाटील, प्राध्यापक ज्ञानेशकर बी एन, प्राध्यापक भुरे टी एन, प्राध्यापक कसबे पी पी, प्राध्यापक सर्जे व्ही बी, प्राध्यापक मचे एन टी, प्राध्यापक वाडीकर के जे, प्राध्यापक शिंदे बी डी, प्राध्यापक जमादार एस टी, प्राध्यापक बा बोळेगावे आय बी, प्राध्यापक आंबेगावे डी टी, श्री सुहास वावेकर, पिटसई शाळेचे श्री अरुण खुळपे, श्री मुलानी सर, श्री भोईसर सर, तळा येथील श्री मनीष तळेकर, श्री म्हात्रे, इंदापूरचे श्री पवार सर, शिक्षकेतर कर्मचारी श्री पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सनई, चौघडे, बँडबाजा, डीजेच्या तालावर वऱ्हाडी मंडळींनी ताल धरला होता. तळा तालुक्यातून आलेल्या सर्व मान्यवरांचा श्री दिलीप ढाकणे यांनी यथोचित सत्कार केला. ची सौका कांचन आणि चिरंजीव तेजस यांना तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व पदाधिकारी, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान प्राथमिक विद्यामंदिर तळाच्या शिक्षिका सौ बांगर मॅडम यांच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यातील मोहटादेवी मंदिर ट्रस्टच्या वतीनं सर्व शिक्षकांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.